आम्हाला तुकाराम मुंढेंसारखाच अधिकारी हवा म्हणून सामान्य नागरिक त्यांच्यासाठी आंदोलने करतात, पण तुकाराम मुंढे आमच्या जिल्ह्यात नको म्हणून नेते त्यांच्या विरोधात हक्कभंग कारवाई करण्याची धमकी देतात, तर कुणी त्यांचं निलंबन करण्याची मागणी करते. सत्ताधारी असो व विरोधक, सर्वच नेत्यांना खुपणारा अधिकारी म्हणजे तुकाराम मुंढे. 20 वर्षात 24 बदल्या या एका अधिकाऱ्यामुळे सर्वच नेत्यांमध्ये इतकी अस्वस्थता का आहे? नागपूर महापालिकेत कार्यरत असताना तुकाराम मुंढेंनी 20 कोटी रुपये जारी केले, महिला अधिकाऱ्यांना दमदाटी केली, तसेच 17 अधिकाऱ्यांना निलंबित केले असल्याचे आरोप भाजप आमदार कृष्णा खोपडे यांनी केले. तसेच तुकाराम मुंढेंनी मला धमकी दिली असल्याचे सुद्धा त्यांनी आरोप केले. तुकाराम मुंढे अख्ख्या महाराष्ट्राचे लाडके अधिकारी आहेत, पण नेत्यांनाच ते इतके का खुपतात? त्यामागे त्यांची काही तत्वे आहेत. तुकाराम मुंढे नेत्यांना भेटताना किंवा बोलताना सो कॉल्ड प्रोटोकॉल नाही पाळत. ते कायदेशीर आहेत. त्यांचं वक्तशीर असणं किंवा त्यांचं स्पष्ट वक्ते असणं, त्यांचं पार्टी कल्चरमध्ये न बसणं, ना ते कुणाचं मीठ खातात ना त्यामुळे त्याची त्यांना जाणीव ठेवावी लागते. कोणताच व्यक्ती नेहमी बरोबर किंवा नेहमीच चुकीचा असू शकत नाही, पण राजकारण्यांना तुकाराम मुंढे नेहमीच का नकोत हा प्रश्न उपस्थित होतो. तुम्हाला काय वाटतं?